सुरुवातीलाच बातमी आहे भुजबळ आणि जरांगे यांच्यातील आरोप प्रत्यारोपासंदर्भात. मराठा आरक्षणावरून जरांगे आणि भुजबळांमध्ये जुंपली आहे. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलं होतं. त्याला छगन भुजबळांनी प्रत्युत्तर दिलंय. आम्ही आरक्षणाला विरोध करत नाही, त्यामुळे आमचा प्रश्न नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. तर आम्ही फक्त मराठा समाजाला वेगळं आरक्षण मागतोय असं सुद्धा भुजबळांनी म्हटलंय. तर छगन भुजबळ आणि मनोज जरांगे हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आमने सामने आलेत. मनोज जरांगे यांनी नाशिक येथे आल्यानंतर इथल्या नागरिकांना, नाशिककरांना आवाहन केलंय. ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केलेला आहे त्यांना पाडा असं मनोज जरांगे यांनी म्हटलं. तर यावर छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आमचा आरक्षणाला विरोध नाही, मात्र मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या. मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र त्यांना वेगळं आरक्षण द्या असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
आरक्षणाला विरोध करणारा या राज्यातला कोणीच राहिला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर. इथून यावेळेस असं पाडा ना, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरात उडलं पाहिजे, इतकं तुटून पडायचं. परत मी असं म्हणलो का कोणाला पाडा म्हणलो का, नाव घेतलं कोणाचं? हा, नावच नाव कोणाचं घ्यायचं? जेव्हा माणसाचं नाव घेतल्यावर यश येतं. अतिशय पाहायचं यश नाव घ्यायचं काय?
बाकी ते जे म्हणाले की ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, तेही बरोबर आहे त्यांचं म्हणणं. त्याचं कारण असं आहे की sharad pawar साहेब, uddhav thackeray साहेब, congress, फडणवीस, शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे कुणीच मराठा आरक्षणाला विरोध करत नाही.